नमस्कार मित्रांनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता पाचवी या वर्गातील मराठी विषयाचा पाठ क्रमांक एकवीस छोटेसे बहीण भाऊ ही कविता अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो, ह्या आधी आपल्या चॅनलवर मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याचबरोबर काही मराठी व्याकरणाचे म्हणजेच ग्रामरचे टॉपिक देखील मी अपलोड केलेले आहेत. ज्यांनी ते व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी ते व्हिडिओ आधी पाहायचे आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर चला मित्रांनो, पाहूया छोटेसे बहीण भाऊ ही कविता. आता ह्या कवितेमध्ये दोन छोटे भाऊ बहीण आहेत आणि ते काय करत आहेत तर नवीन स्वप्न पाहत आहेत. भविष्यामध्ये त्यांना काय काय करायचं आहे हे त्यांनी या कवितेच्या माध्यमातून आपल्याला सादर केलेलं आहे. त्याचबरोबर ते भविष्यामध्ये कोणकोणत्या कल्पना त्यांच्या मनामध्ये आहेत, कोणकोणत्या योजना त्या आखत आहेत हे देखील त्यांनी आपल्याला ह्या कवितेच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर पाहूया त्यांच्या त्या कल्पना. आधी मी ही कविता गायन करते आणि त्यानंतर त्या कवितेचा अर्थ सांगते. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, उद्या ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा, शेतांना मळ्यांना फुलांना फळांना नवीन बहार देऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, मोकळ्या आभाळी जाऊ, मोकळ्या गळ्याने गाऊ, निर्मळ मनाने आनंद भराने आनंद देऊ अन घेऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू, अनेक देशांचे भाषांचे वेशांचे अनेक एकच होऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. तर मित्रांनो, ही कविता वसंत बापट यांची आहे आणि ही कविता त्यांनी आठवणीचे गाणी ह्यामधून ही कविता घेतलेली आहे. तर चला पाहूया मित्रांनो, ह्या कवितेमध्ये छोटेसे बहीण भाऊ कशा पद्धतीने उद्याच्या जगाला आकार देणार आहेत ते समजून घेऊ. आता पहिल्या कडव्यामध्ये हे दोघंही भाऊ बहीण काय म्हणत आहेत, म्हणजेच क-, लेखक कवी आपल्याला काय सांगत आहे की छोटेसे दोन बहीण भाऊ आहे आणि ते काय होणार आहे, उद्याला मोठाले होणार आहे, मोठे होणार आहे. मोठे होऊन ते उद्याच्या जगाला काय करणार आहेत, उद्याच्या युगाला नवीन आकार देणार आहे. जग आणि युग दोघंही एकच आहे, म्हणजेच ते काय करणार आहे, उद्याच्या जगाला नवीन आकार देणार आहे. त्यानंतर पुढच्या कडव्यामध्ये ते काय म्हणत आहे, ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा. ज्या ठिकाणी ओसाड जागा आहे, सपाट जागा आहे, जी उजाड आहे, तिथे काहीही पिकत नाही, अशा जागेवर आम्ही काय करणार आहोत, सुंदर बाग फुलवणार आहोत. मग त्या ठिकाणी शेत असेल, मळा असेल, त्या शेतांमध्ये मळ्यांमध्ये आम्ही काय करणार आहोत, झाडे लावणार आहोत आणि त्या झाडांना फुलं येतील, नंतर फळं येतील, म्हणजेच ती बाग काय होणार आहे, नवीन आकार घेणार आहे, बहरणार आहे. बहरणे म्हणजे, अ, फुलणार आहे, ती बाग फुलेल. असं ही छोटेसे बहीण भाऊ आपल्याला ह्या दुसऱ्या कडव्यामध्ये सांगत आहे. आता पुढच्या कडव्यात काय म्हणत आहे ते, मोकळ्या आभाळी जाऊ, मोकळ्या गळ्याने गाऊ. आम्ही काय करणार आहोत, आम्ही मोकळ्या आभाळामध्ये म्हणजे आकाशामध्ये जाणार आहोत आणि मोकळ्या गळ्याने गाणार आहोत, म्हणजे आम्ही मोकळ्या आवाजामध्ये गाणं देखील गाणार आहोत. ते पण कशा पद्धतीने, निर्मळ मनाने, अतिशय स्वच्छ मनाने, आनंद भराने आणि आनंद घेणार पण आहोत आणि आनंद देणार पण आहोत. म्हणजे आम्ही आ-, स्वतःही आनंदी राहणार आहोत आणि दुसऱ्यांना देखील आनंद देणार आहोत, असं ते आपल्याला ह्या दुसऱ्या कड तिसऱ्या कडव्यामध्ये सांगत आहे. आणि शेवटच्या कडव्यामध्ये ते काय म्हणत आहेत की प्रेमाने एकत्र राहू. आम्ही कसे राहणार आहोत, एकमेकांबरोबर प्रेमाने राहणार आहोत, कधीही भांडण तंटा करणार नाही. नवीन जीवन पाहू आणि उद्याचं जे येणारं जग, जग आहे ते काय करणार आहोत, आम्ही पाहणार आहोत. अनेक देशांचे, भाषांचे, वेशांचे अनेक एकच होऊ. आणि अनेक देश असतील, त्यांच्या भाषा असतील, त्यांचे वेशभूषा असतील, तर त्यांना काय करणार आहो-, आहोत, आम्ही एकच मानणार आहोत. असं हे लहान दोघंही बहीण भाऊ आपल्याला ह्या कवितेच्या माध्यमातून त्यांच्या कल्पना, त्यांच्या भावना व्यक्त करताना आपल्याला इथे दिसत आहे. तर मित्रांनो, आजची जी कविता आहे ती तुम्हाला समजली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि ह्या व्हिडिओ संदर्भात काही कमेंट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये करायला विसरायचा नाही. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.